नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि ते अपडेट नेमकं काय आहे ते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला हे अपडेट कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती तात्काळ मिळून जाईल. तर मित्रांनो, मुख्यमंत्री eknath shinde यांनी नुकतंच एक ट्विट केलेलं आहे आणि त्या ट्विटमध्ये काय म्हटलेलं आहे बघा की सर्व पात्र भगिनींना पैसे देणार आणि कोणीही चिंता करू नका. तर या संदर्भात नेमकं ट्विट काय आहे मुख्यमंत्र्याचं आणि कशामुळे त्यांनी हे ट्विट केलेलं आहे तर ते बघूया आपण. तर यासाठी आपण त्यांचं ट्विटर हँडल बघूया आणि नेमकं त्यांनी काय ट्विट केलेलं आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ट्विटर हँडलहून मुख्यमंत्री eknath shinde म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी खात्याचे KYC करण्यासाठी माझ्या बहिणी रात्रीपासून बँकेपुढे रांग लावत असल्याचे वृत्त बघितले. माझ्या बहिणींना मी पुन्हा सांगतोय, निष्कारण घाई गडबड करून त्रास करून घेऊ नका. सर्व पात्र भगिनींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तुमचा हा भाऊ या योजनेवर व्यक्तिशः देखरेख करतोय, काळजी करू नका. तर बघा मित्रांनो, अनेक अशा महिला भगिनी आहेत की ज्यांचा फॉर्म अगदी जुलै आणि ऑगस्टमध्ये मंजूर झालेला आहे, तरी पण त्यांच्या खात्यावर अजून पैसे आलेले नाही किंवा पैसे जमा झालेले नाही, त्यामुळे त्या चिंताग्रस्त आहे. आणि अनेक ठिकाणी जे काही सांगितलं जातं की EKYC करा, आधार नंबर अकाउंटला लिंक करा, तर यासाठी ह्या ज्या महिला भगिनी आहेत ती रात्रीपासूनच बँक समोर रांगा लावून उभ्या आहेत. तर हे वृत्त ज्यावेळेस मुख्यमंत्री eknath shinde यांना माहिती झालं, कळालं, तर त्यांनी लगेच हे ट्विट केलेलं आपल्याला दिसून येईल. आणि त्यामध्ये ते म्हणाले आहेत की माझ्या बहिणींना मी पुन्हा सांगतोय, निष्कारण घाई गडबड करू नका, त्रास करून घेऊ नका, सर्व पात्र भगिनींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी की महिला भगिनी विनाकारण जो काही त्रास घेत आहेत, बँकाच्या समोर रात्रभर उभ्या राहत आहे, तर तो त्रास करून घेऊ नका, तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे आणि यासाठी मुख्यमंत्री स्वतः या योजनेवर लक्ष ठेवून आहे. अशा प्रकारचं महत्वाचं ट्विट त्यांनी केलेलं आहे. आणि निश्चितच महिला भगिनींना ज्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे तर तो त्रास मुख्यमंत्र्यांना कळलेला दिसतोय. आणि मला आशा आहे की लवकरच मुख्यमंत्री सर्व महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याबाबतची घोषणाही करतील. तर चिंता आणि महिला भगिनींनो, आता आपण फक्त वेट करूया, थांबूया, चिंता करू नका. सगळ्या महिला भगिनींच्या खात्यावर पैसे येणार आहे. फक्त आपल्याला संयम ठेवणं गरजेचं आहे. जर आपण संयम ठेवला नाही तर मात्र पैसे तर हे ठरवून दिलेल्या तारखेलाच येणार आहे, परंतु चिंता करत बसण्यास काही अर्थ नाही. तर चिंता करू नका, पैसे हे आज नाही तर उद्या जमा होणारच आहे. तर एवढंच होतं मित्रांनो या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.